नमस्कार मित्रांनो, मंत्रिमंडळातील कोणत्याही सदस्यावर ज्यावेळी आरोप केले जातात त्यावेळी ते सरकारवर पर्यायानं त्या मुख्यमंत्र्यांवर केलेले आरोप असतात. आणि ज्यावेळी कायदा आणि सुव्यवस्था ढासळली आहे, बोजवारा उडाला आहे आणि सुरेश धस यांच्या शब्दात सांगायचं झालं तर तिची पूर्ण वास्तुशांती झालेली आहे असं बोललं जातं, त्यावेळेस हा आरोप पर्यायानं गृहमंत्री हे त्या पदाला लायक नाहीत, अकार्यक्षम आहेत असा तो आरोप असतो. मग देवेंद्र बाहुबलीचे जे महाबली सेनापती म्हणून आत्ता नावारूपाला आलेले सुरेश धस हे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करतायत का? मुख्यमंत्री आणि गृहमंत्री हे अकार्यक्षम आहेत, अपात्र आहेत त्या पदासाठी असं त्यांना म्हणायचं आहे का? काय या पाठीमागे दुसरंच काहीतरी रहस्य गुपित दडलंय? याविषयी आपण सविस्तर अशी चर्चा करणार आहोत, माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, सरकारमधील कोणत्याही मंत्र्यावर ज्यावेळेस आरोप केले जातात त्यावेळी ते पर्यायानं मुख्यमंत्री प्रमुख आरोपी असतो. मग ते भ्रष्टाचाराचे आरोप असोत का किंवा कोणत्याही पद्धतीचे आरोप असोत, ते आरोप म्हणजे मुख्यमंत्र्यांवर, सरकारवर एक लावलेलं लांछन असतं. आणि ज्यावेळी कायदा आणि सुव्यवस्था ढासळली आहे असं बोललं जातं त्यावेळेस हे आरोप हे गृहमंत्र्यांवर असतात आणि गृहमंत्री त्या पदाला लायक नाही, अपात्र आहे, अकार्यक्षम आहे असं या आरोपाचा अर्थ असतो. मग हे देवेंद्र बाहुबलीचे महाबली सेनापती सुरेश धस जे रस्त्यावर न्यायासाठी तांडव घालतायत ते नेमकं कारण काय, या पाठीमागचं रहस्य काय आहे? काय या पाठीमागे दुसरंच काही रहस्य दडलेलं आहे? ते जर एकनिष्ठ असतील, देवेंद्र फडणवीसांचे ते एकनिष्ठ प्रिय असतील तर ते देवेंद्र फडणवीसांवर म्हणजे मुख्यमंत्री आणि पर्यायानं गृहमंत्री या दोघांनाही आरोपीच्या पिंजऱ्यात उभं नक्कीच करणार नाही आहेत का? देवेंद्र फडणवीसांची अब्रूची लक्तर म्हणजे देवेंद्र बाहुबलींची अब्रूची लक्तर वेशीवर टांगणायला निघालेला महाबली सेनापती सुरेश धस आहेत का? का त्यांना वेगळंच या पाठीमागून वेगळंच काहीतरी साध्य करायचंय देवेंद्र बाहुबलींना आणि ते माध्यम फक्त हे सेनापती ठरतायत?
आणि जर एकनिष्ठ असतील तर ते करणार नाहीत आणि एकनिष्ठ नसतील तर पर्यायानं हा देवेंद्र बाहुबलीचा काहीतरी कट असावा आणि तो काय असेल बरे? तर यामध्ये ज्यावेळी हे महाबली सेनापती बीडची कायदा सुव्यवस्था आणि जे काही अपहरण आहे, खंडणी आहे, हत्या आहे, यामध्ये एक राज्यातला मंत्री सहभागी आहे असा आरोप करतात, त्यावेळी देवेंद्र फडणवीस हे अकार्यक्षम ठरतात पर्यायानं. कारण जर राज्यातला त्या मंत्रिमंडळातला, त्यांच्या मुख्यमंत्र्याच्या मंत्रिमंडळातला एक सदस्य जर भ्रष्ट असेल, हत्येच्या गुन्ह्यामध्ये त्याचा काही हात आहे असा जर आरोप सत्ताधारी पक्षातील एक आमदार, एक सेनापती करत असतील देवेंद्र फडणवीसांचे, तर देवेंद्र फडणवीसांवर हा प्रामुख्यानं आरोप ठरतो आणि हे त्यांच्या आबरूची लक्तर वेशीला टांगणाराच आहे. आणि म्हणून हे जरीही त्या पाठीमागं रहस्य काही दडलेलं असलं तरी देवेंद्र फडणवीसांना आपला नाकर्तेपणा यामध्ये झाकता येणार नाही आहे. आणि हे सुरेश धस रस्त्यावर उतरून न्यायाची लढाई लढतायत, पर्यायानं ते त्यांच्या तपास यंत्रणा त्यांच्या हातामध्ये आहेत, मुख्यमंत्री त्यांच्या बोलण्यामध्ये आहेत. एका दिवसामध्ये संपणारा विषय रस्त्यावर आज जवळजवळ 2 महिने झालं तो चालू आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीसांना आणि या त्यांच्या महाबली सेनापतींना या पाठीमागून दुसराच तर काहीतरी डाव साधायचा नाही ना. आणि तो डाव म्हणजे आता त्याचं एक लक्षण, एक संकेत दिसला काल, तो म्हणजे जिथे जिथे भाजपचे पालकमंत्री नाही आहेत तिथे तिथे संपर्क मंत्री नियुक्त केले जात आहेत. पर्यायानं अजित पवारांच्या राष्ट्रवादीला, या अजित पवार गटाला या सरकारच्या बाहेर काढण्याचा, त्यांना बाहेरचा रस्ता दाखवण्यासाठी तर हे महाबली सेनापती रस्त्यावर उतरून गृहमंत्र्यांवर आणि पर्यायानं मुख्यमंत्र्यांवर जे आरोप करतायत ते या पाठीमागचं रहस्य तर नाहीये ना. म्हणजे अजित पवार पक्षाची आता गरज संपलेली आहे, तुमचे आता आम्हाला आवश्यकता नाहीये, आणि म्हणून मग जो आरोप केले जातात ते आरोपाच्या पाठीमागं नेमकं देवेंद्र बाहुबलींच्या अब्रूची लक्तर वेशीला टांगायची आहेत का अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला बदनाम करून बाहेरचा रस्ता दाखवायचा आहे? नेमकं देवेंद्र बाहुबलींना आणि त्यांच्या महाबली सेनापती सुरेश धस यांना या तून नेमकं साध्य काय करायचंय, आपल्याला काय वाटतं कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.